जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिवरापहाडी इयत्ता ५वीच्या विद्यार्थ्यांनी बैलपोळ्यानिमित्त मातीपासून बैल बनवलेले आहेत. आपण पाहणार आहोत त्यांनी कसे सुंदर बैल बनवलेले आहेत ते.
माझे नाव रानबा गणनाथ कांबळे.
अतिशय छान असा बैल बनवलेला आहे.
माझे नाव सुनील बाळू रुपनर.
सुनीलनी दोन सुंदर बैल बनवलेत आणि त्याला छान छान रंग पण दिलेत.
माझे नाव कार्तिक गणेश शेळके आहे.
कार्तिकने सुद्धा दोन सुंदर बैल बनवलेले आहेत.
नितीन गोरख शिंदे.
छान, अतिशय छान.
माझे नाव विश्व सुग्रू सूळ.
अतिशय छान बैल बनवला विश्वने.
माझे नाव समर्थ अशोक पालवे.
अतिशय सुंदर असा बैल बनवलेला आहे समर्थने. छान.
माझे नाव गौरव आसाराम धेंडवे.
छान, अतिशय छान. छान बैल बनवलाय आणि त्याला नाव पण दिले.
माझे नाव आविष्कार अमोल खरात.
छान, अतिशय सुंदर असा बैल बनवला आविष्कारने.
माझे नाव कुणाल भारत शिंदे.
अतिशय सुंदर अशी बैलजोडी बनवली आहे कुणालने. एकदम छान.
नमस्कार, माऊली नाव आहे माझे.
अतिशय सुंदर बैल बनवलाय माऊलीने.
नमस्कार, माझे नाव जैद बशीर शेख.
छान, अतिशय छान.
नमस्कार, माझे नाव शुभम शुभम.
शुभमने सुद्धा सुंदर असा बैल बनवलेला आहे.
ओंकार रमेश जाधव.
ओंकारने सुद्धा अतिशय छान बैल बनवलाय. वैभवने सुद्धा छान बैल बनवलाय.
नमस्कार, माझे नाव सुशील राजे रुपनर.
सुशीलने सुद्धा अतिशय छान बैल बनवलाय आणि सुंदर रंग दिलाय त्याला.
नमस्कार, माझे नाव आमिर शफीक शेख.
आमिरने सुद्धा अतिशय छान बैल बनवलेला आहे.